नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
आज अ, प्रथमतः मी जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजा बाबतीमध्ये एक आरक्षणाच्या बाबतीमधला एक लढा उभा केला होता, त्याला आज पहिल्या टप्प्यामध्ये यश आलं आज आपल्याला पाहायला मिळतंय. तर जरांगे पाटील व राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एक अत्यंत चांगल्या प्रकारे या लढ्याला कुठेतरी आज न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्या बाबतीत सगळ्या पूर्तता होऊन लवकरच त्याचा लाभ या ठिकाणी मराठा समाज बांधवांना, विशेषतः सर्वच वर्गातील ग्रामीण भागातून जो वर्ग आहे याला खऱ्या अर्थाने मिळणार आहे. तर त्यानिमित्तानं हा लढा आज यशस्वी होत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत आणि त्याचा सर्वीकडेच महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्या मोठ्या गावापासून तर मोठ्या शहरांपर्यंत याचा उत्सव आपल्याला साजरा होत असताना पाहायला मिळत आहे. ते अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो की यांनी एक जरांगे पाटील यांच्या ज्या लढ्याला जो मागणी होती तर त्याला कुठेतरी सकारात्मक दर्शवून आज याला मान्यता दिली आहे. जे ते ज्याच्या ज्याचं व्यासपीठ असतं ते त्या प्रकारे भूमिका मांडत असतात, पण याच्यामध्ये निश्चितच कुठेतरी या लढ्याला आज यश आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.